इस्रायलचा दक्षिणेकडील अर्धा भाग वाळवंट आहे. इस्रायलचा एकोणतीस पॉईंट सात टक्के भाग शेतीयोग्य आहे. धान्य, तेलबिया, मांस, कॉफी, कोको आणि साखर इजराइल आयात करतो. इस्रायलमध्ये सप्टेंबर ते एप्रिल दरम्यान पाऊस पडतो. इस्रायलचे शेतकरी कमी पाणी वापरून जास्त पिके घेतात. कृषी समुदायांचे दोन प्रकार, किबुत्झ आणि मोशाव. किबुत्झ आणि मोशाव. इस्रायलमध्ये गहू, ज्वारी, मका त्याचबरोबर आंबा, पेरू शेती केली जाते. उत्तरेकडील टेकड्यामध्ये सफरचंद, चेरीसुद्धा घेतली जाते. सफरचंद आणि चेरी. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये इस्रायलमध्ये भरपूर कापूस घेण्यात आला होता. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. दोन हजार दहामध्ये इजराइल गायी दुसऱ्या क्रमांकावर होत्या. दोन हजार दहामध्ये. भूमध्य समुद्रामध्ये मासेमारीही केली जाते. भूमध्य समुद्रामध्ये मासेमारीही केली जाते. इजराइल कृषी संशोधनामध्ये जगामध्ये अव्वल आहे.